सौंदत्ती यल्लमा डोंगरावरती होणारी भक्तांची लूट व फसवणूक कधी थांबणार? सौंदत्ती यल्लमा डोंगरावरती रोज 12 महिने कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा व आंध्र सगळीकडून हजारो लाखो भक्त या रेणुका देवीच्या दर्शनासाठी येतात. या ठिकाणी येण्यासाठी भरपूर खर्च करून येतात. या ठिकाणी आल्यानंतर काही वस्तू घेण्याकरिता घेतेवेळी डबल चार्ज द्यावी लागते. येथील व्यापारी दुकानदार 1 रुपयाचे वस्तू 2 रुपये व 5 रुपयाचे वस्तू 7 रुपये तसेच 10 रुपयाचे वस्तू 15 रुपये असे लुबाडून फसवणूक करीत आहेत. तरीसुद्धा याकडे कोणताही कारवाई केली जात नाही. तसेच या दुकानामध्ये विकणारी वस्तू होलसेलमध्ये मिळण्याचे ठिकाण जवळच आहेत, तरीसुद्धा दुकानदार दुपटीने दर लावून विक्री करीत आहेत. अशी विक्री करणारे दुकानदारावर कठोर कारवाई करून होणारे भक्तांचे त्रास व भक्त नागरिकांची फसवणूक थांबवावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहेत. नागरिकावर होणारे अन्याय दूर करावी. तसेच सौंदत्तीमध्ये असलेले मोरारजी देसाई शाळेजवळ असलेले महादेवाचे मंदिरामध्ये नागरिकांच्या सोयीसाठी भवन बांधलेले आहेत, पण या ठिकाणी येणारे भक्ताकडून पे पार्किंगच्या नावाखाली 100 रुपये घेतले जात आहेत. त्यासाठी सुद्धा नागरिक नाराजी व्यक्त करीत आहेत. त्यासाठी प्रशासन अधिकारी याकडे लक्ष देऊन त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.